Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, बातमीपत्र बार्शी तालुक्यातील आहे. 10 ते 15 दिवसापासून प्रत्येक भागात कधी बिबट्या तर कधी वाघ आपल्या भागात आलेला किंवा आपल्या शेळीवरती, मेंढ्यावरती किंवा जनावरावरती हल्ला केलेला दिसून येत आहे. तसंच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सर्च केले असता सदर ठिकाणी वाघ दिसून आला आहे आणि बिबट्या तो नारीच्या दिशेने गेला आहे. तरी नारी, कारी, चिकर्डे, तांदुळवाडी या परिसरातील नागरिकांनी सतर्क राहून काळजी घ्यावी असा मेसेज प्रत्येक पोलीस पाटलांनी आपल्या गावातील ग्रुपवरती शेअर करायचा आहे आणि तसं काय असल्यास वन विभागाला संपर्क साधा. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.